नमस्कार मित्रांनो, कमळी चोवीस जुलै भागामध्ये घडलेला प्रकार असा असतो की अनिता डायरेक्ट ऋषीच्या रूममध्ये जाते आणि ऋषीला पटवण्याचा खूप प्रयत्न करते, पण ऋषी काय ऐकत नाही आणि कमळीचं कौतुक करतो आणि अनिकाला दाखवून देतो की तुझ्या मैत्रिणी आणि तू कमळीवर किती अन्याय करतायत. ऋषीच्या तोंडून कमळीचं कौतुक ऐकून अनिका चांगलीच जलस होते आणि जायला लागते, पण ऋषीची मॉम मोठ्याने ओरडते, थांब अनिका. अनिका थांबते आणि म्हणते, हां आंटी. आता मात्र ती अनिकाचे चांगलेच संस्कार काढते आणि म्हणते, तुला तरी काय नाव ठेवायचं, कामिनी आणि रागिनीने तुझ्यावर संस्कारच नाही केले, आड्यातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार. पण अनिका म्हणते, आंटी मला पोहता येतंय. आता मात्र ऋषीचे बाबा डोक्यालाच हात लावतात, पण त्याची मॉम काय सोडत नाही आणि अनिकाची चांगलीच खरडपट्टी काढते. कमळी अभ्यास करते. लिंगे म्हणते, झोप आता, खूप अभ्यास झाला. दोघी झोपतात. तिथे अनिका आणि तिच्या मैत्रिणी येतात आणि खिडकीतून बघतात. त्यांना टेबलवर ऋषीची डिक्शनरी दिसते. त्या काढण्याचा खूप प्रयत्न करतात. तेवढ्यात वॉचमन येतो, ते त्याला पैसे देतात आणि डिक्शनरी घेतात. अनिका लायटर काढते आणि डिक्शनरी जाळते. कमळी आता उठते आणि बाहेर जाते. जळालेला कागद बघून तिला डिक्शनरी आठवते आणि ऋषीचं बोलणं, तुला इंग्लिश शिकायला मदत होईल. त्यासोबत अनिकाचं बोलणं, ऋषीने दिलं नाही पुस्तक, तुझी लायकी आहे का? हे पुस्तक मी तुला कधीच मिळू देणार नाही. कमळी रडत म्हणते, ती अनिका खूप वाईट आहे. कमळीच्या हातात जॅकेट येतं. लिंगे म्हणते, ए कमळे, त्यांच्यावरचा राग गेला असेल तर ऋषी सरांचं जॅकेट देऊन टाक की. कमळी म्हणते, अगं पण त्यांचा तास संपला असेल की आता. लिंगे म्हणते, अगं त्यांच्या घरला जाऊन देऊया. कमळी म्हणते, ठीक आहे चल. रागिनी येते आणि अन्नपूर्णाला म्हणते, आई मी तुम्हाला म्हटले होते की नाही, रियांची फॅमिली आज नयनताराकडे जाणार आहे, प्राजक्तासाठी मी स्थळ सुचवलं आहे, तुम्ही तिकडे येता का? सगळ्यांना खूप बरं वाटेल हो. आता मात्र कामिनी आणि अनिका मुरका मारतात, पण अन्नपूर्णा म्हणते, नको गं, तुम्ही जाऊन या. अखेर कमळी ऋषीच्या बंगल्याबाहेर येते. कमळी बंगल्याकडे बघते आणि मनात म्हणते, जॅकेट तर एक निमित्त आहे ऋषी सरासनी भेटायला. खरं तर मला त्यासनी सांगायचं आहे की त्यांनी दिलेलं पुस्तक ते अनिकाने जाळलं आहे. आबा आणि सरू काकीचा फोटो पण जाळला. ती आता विचार करता करता ऋषीच्या बंगल्याचं गेट उघडते. बंगला बघून लिंगे म्हणते, अगं बाया बाया बाया, केवढं घर आहे, किती सुंदर आहे ना. आता मात्र घराकडं कमळी बघत राहते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.